नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अनेक जण लोकांसमोर बोलताना खूप घाबरतात. त्यांना असं वाटतं की आपण काय बोलू, कसं बोलू, लोक काय विचार करतील. या भीतीमुळे ते आपले विचार लोकांपर्यंत पोहोचवू शकत नाहीत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच प्रभावी टिप्स सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही लोकांसमोर आत्मविश्वासाने बोलू शकता. यासोबतच काही खास युक्त्या आणि तंत्रांचा वापर करून तुम्ही तुमच्या बोलण्याला अधिक प्रभावी कसं बनवू शकता हे देखील आपण पाहणार आहोत. मित्रांनो, मी आयुष्य बदलणाऱ्या काही पुस्तके या व्हिडिओमध्ये दिली आहेत. तुम्ही स्क्रीनवर दिसणाऱ्या लिंकवर क्लिक करून ती पुस्तके खरेदी करू शकता. आयुष्य बदलायचे असेल तर आजच ही पुस्तके विकत घ्या. चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडिओ. नंबर एक, तयारी करा. लोकांसमोर बोलण्याआधी तुम्ही काय बोलणार आहात याची तयारी करणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही ज्या विषयावर बोलणार आहात त्याची माहिती मिळवा. तुमच्या भाषणाची रूपरेषा तयार करा. महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवा. तयारी केल्याने तुमचा आत्मविश्वास वाढतो. फक्त माहिती गोळा करून उपयोग नाही, तर ती माहिती योग्य प्रकारे मांडायची कशी हे देखील ठरवा. उदाहरणं, किस्से किंवा दाखले यांचा वापर करून तुम्ही तुमचं बोलणं अधिक रोचक बनवू शकता. उदाहरण, जर तुम्हाला एखाद्या विषयावर भाषण करायचे असेल तर त्या विषयाची माहिती वेगवेगळ्या पुस्तकांतून, इंटरनेटवरून मिळवा. भाषणाची एक रूपरेषा तयार करा. भाषणात काय काय मुद्दे असतील, कोणत्या क्रमाने असतील हे ठरवा. आणि सर्वात महत्त्वाचं, तयारी करताना वेळेचं नियोजन करा. नंबर दोन, सराव करा. तयारी झाल्यावर भाषणाचा सराव करणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही एकटे किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत भाषणाची प्रॅक्टिस करू शकता. आरशासमोर उभे राहून भाषण करा. सराव केल्याने तुमची भीती कमी होते आणि आत्मविश्वास वाढतो. सराव करताना आवाज कसा ठेवायचा, कुठे जोर द्यायचा हे लक्षात घ्या. बोलताना शब्दांची गती योग्य ठेवा. उदाहरण, तुम्ही तुमच्या भाषणाची स्क्रिप्ट तयार करा. ती स्क्रिप्ट वाचून किंवा लक्षात ठेवून भाषणाची प्रॅक्टिस करा. तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना किंवा कुटुंबातील सदस्यांना भाषण ऐकवून त्यांच्या प्रतिक्रिया घेऊ शकता. व्हिडिओ रेकॉर्डिंग करून स्वतःच्या बोलण्याची पद्धत सुधारू शकता. नंबर तीन, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. लोकांसमोर बोलताना सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्हाला जमेल असा विचार करा. नकारात्मक विचार दूर ठेवा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्याने तुमचा आत्मविश्वास वाढतो. तुमच्या मनात येणाऱ्या नकारात्मक विचारांवर नियंत्रण ठेवा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्यासाठी मेडिटेशन आणि योगाचा वापर करू शकता. उदाहरण, लोकांसमोर बोलताना तुम्हाला भीती वाटू शकते, पण मी हे करू शकतो असा विचार करा. तुमच्या मनात येणारे नकारात्मक विचार, जसे की मी चुकलो तर लोक काय म्हणतील, हे विचार दूर ठेवा. तुम्ही तुमच्या सकारात्मक गुणांवर लक्ष केंद्रित करा. नंबर चार, श्रोत्यांशी संवाद साधा. लोकांसमोर बोलताना श्रोत्यांशी संवाद साधणे खूप महत्त्वाचे आहे. त्यांच्याकडे पाहून बोला, त्यांच्या प्रश्नांची उत्तरे द्या, त्यांच्याशी बोलताना सहज राहा. श्रोत्यांशी संवाद साधल्याने त्यांना तुमच्या बोलण्यात रस वाटतो. बोलताना आय कॉन्टॅक्ट मेंटेन करा. श्रोत्यांना तुमच्या बोलण्यात सहभागी करून घ्या. उदाहरण, तुम्ही भाषण करत असताना मध्ये मध्ये श्रोत्यांना प्रश्न विचारू शकता, त्यांच्या उत्तरांवर प्रतिक्रिया देऊ शकता. तुम्ही बोलत असताना त्यांच्या चेहऱ्यावरील हावभाव पाहून तुम्हाला त्यांची आवडनिवड समजेल. उदाहरणं किंवा किस्से सांगून तुम्ही श्रोत्यांचं लक्ष वेधून घेऊ शकता. नंबर पाच, आत्मविश्वास वाढवा. आत्मविश्वास वाढवण्यासाठी नियमित प्रयत्न करणे आवश्यक आहे. लहान सहान गोष्टींमध्ये यश मिळवण्याचा प्रयत्न करा. स्वतःच्या चुकांमधून शिका. सकारात्मक लोकांच्या सहवासात राहा. आत्मविश्वास वाढल्याने तुम्ही कोणत्याही परिस्थितीत आत्मविश्वासाने बोलू शकता. आत्मविश्वास वाढवण्यासाठी पब्लिक स्पीकिंग क्लासेसचा वापर करू शकता. उदाहरण, तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये किंवा शाळेत छोट्या कार्यक्रमांमध्ये बोलण्याचा प्रयत्न करा. हळूहळू लोकांसमोर बोलण्याची सवय लावा. तुमच्या चुकांमधून शिका आणि त्या सुधारण्याचा प्रयत्न करा. नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त बोलताना स्पष्ट आणि आत्मविश्वासाने बोला. तुमचा आवाज मोठा आणि स्पष्ट असावा. बोलताना तुमच्या चेहऱ्यावर स्मित हास्य ठेवा. तुमच्या हावभावांवर लक्ष ठेवा. बोलताना आत्मविश्वासपूर्ण दिसा. तुम्ही हे काही सोपे नियम आपल्या आयुष्यात स्वीकारले तर तुमचं आयुष्य अधिक सुंदर बनेल. लक्षात ठेवा, प्रत्येकजण खास आहे. आणि हो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा पाठिंबा आम्हाला नेहमीच नवीन आणि उपयोगी माहिती तुमच्यापर्यंत आणण्यासाठी प्रेरणा देतो. धन्यवाद.